झालं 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 झालं.
एवढी जीव काढून कधीच रडत नाही ती.
बस बस बस, झालं. बोल बोल.
पिऊ, पिऊ, काय झालं पिऊ?
होय बेटा, होय काय हो?
झालं झालं.
पिऊ, हो.
झालं झालं.
पिव्या, पिव्या, काय झालं मम्मा?
फाशी एकदम व्यवस्थित वाळून द्या.
कशात अडकायला नको. अरे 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 अरे, पिलू, पिलू, काय काय झालं पिलू? कोणी कोणी रे पिल्या? कोणी पिलू? कोण मारलं पिलू तुला? कोण मारलं? काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं? का बरं रडतो तू?
झालं.
झालं.
झालं झालं. हो.